पिठोरी अमावस्याची पूजा विधी. या दिवशी वंशवृद्धीकरता देवीची पूजा करतात. या दिवशी सवाष्ण ब्राह्मण जेवायला घालतात. पूजेची तयारी नेहमीप्रमाणे पंचामृत, पूजेचे साहित्य, वाळू, काकडीची पाने, काकडी, विड्याची पाने शंभर, सुपाऱ्या चार किंवा सहा. पिठोरी अमावस्येचा कागद बाजारात मिळतो तो आणावा. ब्राह्मणाला पूजेकरता बोलवावे. धुतलेल्या तांदळावर सुपारी ठेवून त्याची पूर्वपूजा व उत्तरपूजा करावी. चौसष्ट योगिनींची, सप्तमातृकांची व शंकराची पूजा करावी. हिरव्या बांगड्या दोन, गळेसरी, सप्तमातृकांपुढे सात वाळूचे ढीग व शंकराची पिंड करावी. त्यावर सात काकडीची पाने ठेवावीत. त्यावर सात काकडीचे तुकडे ठेवावेत व प्रत्येकाचा निरनिराळा नैवेद्य दाखवावा. सात पोळ्या व शंकराच्या पिंडीकरता आठवी अशा आठ पोळ्यांचा नैवेद्य दाखवावा. स्वयंपाकात पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवावा. गणपतीची आणि देवीची आरती करावी. वरील दिवशी हे व्रत करणे न झाल्यास भाद्रपदातील ज्येष्ठ गौरी जेवतात त्या दिवशी हे व्रत करावे. पिठोरी अमावस्येची कथा. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अवशेच्या दिवशी बापाचं श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध असे त्या दिवशी सकाळपासून सुनेच्या पोटात दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंत होऊन ते मूल मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असं सहा वर्ष झालं. सातव्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेलं मूल तिच्या ओटीत घातलं. तिला रानात हकलून लावलं. पुढं जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण? इथं येण्याचं कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि मारून खाऊन टाकील. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरताच मी इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का झाली? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून आहे. दरवर्षी मी श्रावणी अवशेच्या दिवशी बाळंत होई व मूल मरून जाई. त्या दिवशी आमच्या घरी माझ्या आजेसासऱ्याचं श्राद्ध असे. माझं असं झालं म्हणजे श्राद्धास आलेला ब्राह्मण उपाशी जात.
अशी माझी सहा वेळा बाळंतपणं झाली. सातव्या खेपेलाही असंच झालं. तेव्हा मामांजींना माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्ष उपाशी राहिला, तर तू घरातून चालती हो. असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला हकलवून दिलं. नंतर मी इथे आले. आता मला जगून तरी काय करायचं आहे, असं म्हणून रडू लागली. तशी झोटिंगाची बायको म्हणाली, बाई तू भिवू नकोस, घाबरू नकोस. तशी थोडी पुढे जा. तिथं तुला एक शिवाचं लिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड लागेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या साती अप्सरा बरोबर घेऊन तिथं पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असं विचारल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील, कोण कोठची म्हणून चौकशी करतील, तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेनं बरं म्हटलं. तिथून उठली, पुढं गेली. तो एक बेलाचं झाड पाहिलं. तिथंच उभा राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडलं. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या, देवकन्या, अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला. अतिथी कोण आहे म्हणून विचारलं, तेव्हा ती सून मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी पाहिलं, त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोणी कुठली म्हणून चौकशी केली. तिनं सर्व हकीकत सांगितली. नागकन्या, देवकन्यांनी तिच्या मुलाची चौकशी केली, तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढं तिच्या सातही मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं. पुढं तिला हे व्रत सांगितलं. चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत करायला सांगितलं. तसं तिनं विचारलं, यानं काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळं दगावत नाहीत, सुखासमाधानात राहतात. ती पुढं त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, भटजी भटजी, तुमची सून घरी येत आहे. त्याला हे खोटं वाटलं. अर्धघटकेनं पाहू लागला. तो मुलं बाळं दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला येताना पाहिलं. तसा उठला, घरात गेला. मुठभर तांदूळ सुनेवर आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिलं. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं सारी हकीकत सांगितली. पुढं सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसह ती सुखाने नांदू लागली. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.